तर तुमचा आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज मी तुम्हाला माझ्या याच्यामध्ये काही ब्लॉग वगैरे दाखवणार नाही आहे व्हिडिओमध्ये. तर मी तुम्हाला दाखवणार आहे की मी तो बांधकाम बांधकाम कामगार योजनेचा फॉर्म भरला होता. तर तो मला दीड हजार रुपये भरून फॉर्म भरावा लागला होता आणि त्याचं मला कार्ड मिळालं होतं आणि त्या कार्डानंतर आता मला मिळालेले आहेत भांडे. तर काय काय भांडी मिळाली मी ते तुम्हाला दाखवते आणि तुम्ही पण याच्यामध्ये फॉर्म भरला आहे का ते मला नक्की सांगा, कारण की खूप चांगले भांडे मिळत आहेत आणि मला पण मिळाले. तर तुम्ही फॉर्म भरला नसेल तर फॉर्म भरा, कारण की अजून पण तुम्ही तो फॉर्म भरू शकता. आणि तो फॉर्म भरल्यानंतर आपल्याला एक कार्ड मिळतं आणि कार्ड मिळाल्यानंतर दहा पंधरा दिवसांनी आपल्याला ते भांडे घ्यायला बोलवतात आणि मग नंतर आपल्याला भांडे मिळतात. तर ते आपल्याला कसे मिळतात, कुठले कुठले भांडे आणि किती भांडे, तर ते मी तुम्हाला दाखवते. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि बघा मला काय काय भांडे मिळाले ते आणि भांड्यांची क्वालिटी खूप चांगली आहे.
तर बघा, आपल्याला भांडी अशा बॉक्समध्ये पॅक पॅकिंग होऊन येतात आणि ह्या बॉक्सवरती सगळं लिहिलेलं असतं. बघा, विकास व कल्याण योजना, विकास व कल्याण असं नाव दिलेलं आहे आणि बांधकाम बांधकाम कामगार योजना असं इथं आहे. आणि त्याच्यासोबतच इथं भांडे किती दिलेले आहेत बघा, हाऊस होल्ड असं दिलेलं आहे तिथं, म्हणजे भांड्यांची डिटेल्स दिलेले आहेत की किती भांडे आहेत आणि कसले कसले आहेत, किती किती सेट म्हणजे दोन आहेत की चार आहेत, असं सगळं काही दिलेलं आहे त्याच्यावरती. इथं सगळं व्यवस्थित माहिती दिलेली आहे. याच्यावरूनच आपल्याला कळतं की बॉक्सच्या आतमध्ये काय काय असेल. त्यानंतर असा बॉक्स खोलल्यानंतर आपल्याला एक एक पिंप भेटतो, त्यामध्ये सगळे भांडे ठेवलेले असतात. तर बघा, इथं सगळ्यात अगोदर एक मोठं ताट आहे ज्याच्यामध्ये आपण पीठ भिजवतो पोळ्या करण्यासाठी. त्यानंतर भांड्या पातेल्यांचं सट आहे, त्याच्यामध्ये तीन पातेले आहेत आणि क्वालिटी खूप चांगली आहे पातेल्यांची पण. त्याच्यानंतर आपल्याला इथे दोन स्पून ग्लास चार ग्लास मिळतात आणि ग्लासची पण क्वालिटी खूप चांगली आहे, जड आहेत एकदम, म्हणजे लवकर खराब होणार नाही. आणि सहा वाट्या मिळतात, म्हणजे बाऊल आपण रसाभाजी घेऊ शकतो. त्यानंतर इथं पाण्याचा जग मिळतो आहे एक, त्याला पण झाकण आहेत, म्हणजे सेफ्टी आहे तो जग पण चांगला आहे पाण्याचा. त्याच्यानंतर इथं मसाल्याचा डबा मिळतो आहे, त्याच्यामध्ये मसाल्याच्या डब्यामध्ये वाट्या पण आहे आणि त्याच्यावर नाव पण प्रिंटेड आहेत सगळ्या भांड्यांवरती. त्यानंतर इथं एक पाणी घेण्यासाठी हे पाणी घेण्यासाठी एक वरगाळा मिळतं आहे. त्यानंतर दोन स्पून मिळतात, एक भाताचा आणि एक भाजीचा, असे दोन चम्मच मिळतात स्वयंपाकाचे. त्यानंतर हे न त्याच्यानंतर आहेत हे ताटं आहेत, झाकण आहेत, म्हणजे आपण पातेल्यांवरती जे प अगोदर पातेलं बघितले त्याच्यावरती ते ठेवण्यासाठी हे झाकण आहेत, स्टीलचे आहेत, ते पण चांगले आहेत. आणि हे ताटं आहेत, सहा ताटं मिळत आहेत जेवणाचे मोठे गोल साईजमध्ये. त्याच्यानंतर इथं बघा आपल्याला मिळत आहेत ते म्हणजे आपली कढई आणि त्याच्यावर कढईवरही झाकण आहेत आणि कढईची क्वालिटी पण खूप चांगली आहे. त्याच्यानंतर बघा आज अजून आहे तो म्हणजे आपला पिठाचे डबे, आपल्याला पिठाचे डबे दिलेले आहेत त्यांनी तीन. तीन डब्यांमध्ये आपण एक मोठा डब्बा आहे आणि त्याच्या आतमध्ये दोन छोटे छोटे डबे आहेत. छोटे म्हणजे जास्त पण छोटे नाही आहेत, चांगले डबे आहेत. तर ते एकामध्ये पीठ आणि दुसऱ्या डब्यांमध्ये आपण किराणा सामान वगैरे पण भरून ठेवू शकतो. अशा क्वालिटीचे डबे आहेत आणि जड पण आहेत, खूप चांगली क्वालिटी आहे सगळ्या भांड्यांची. तर तुम्ही फॉर्म भरला नसेल तर तुम्ही पण फॉर्म भरा आणि ह्या भांड्यांचा लाभ घ्या, कारण की भांडे खूप चांगले आहेत. त्याच्यानंतर बघा ह्याच्यामध्ये असं पिंप आहेत आणि हे आहेत कुकर. कुकरची क्वालिटी पण खूप चांगली आहेत आणि पाच लिटरचा कुकर आहे. कुकरमध्ये दोन डबे पण मिळत आहेत आपल्याला. डब्यांचं कुकर आहेत. असं जर दीड आपण विचार केला की दीड हजार रुपये भरायचे तर दीड हजार रुपये भर दीड हजारामध्ये आपल्याला साधं कुकरही येत नाही आणि इथं कुकर पण चांगल्या क्वालिटीचा मिळतो आहे, त्याच्यासोबतच बाकीचे भांडेसुद्धा मिळत आहेत. तर बघा हे ते कुकरमधले डबे आहेत आणि हा आहे कुकर पाच लिटरचा आणि कुकरची क्वालिटी पण बघा तुम्ही खूप चांगली आहे. त्याच्यानंतर बघा हा बॉक्स काढल्यानंतर खाली फक्त बाकी राहिला आहे तो म्हणजे पिंप पाण्यासाठी. तर हा पिंप पण आपण याच्यामध्ये जवळपास पाच हंड्रेड पाणी ठेवू शकतो, एवढा पाण्याचा साठा करू शकतो आपण या पिंपामध्ये. तर तुम्हाला हे भांडे कसे वाटले मला नक्की सांगा, कारण की भांड्यांची क्वालिटी तर खूपच चांगली आहे, मला तर खूप आवडली. आणि तुम्हाला जर आवडले की नाही ते